नमस्कार, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे सहज आणि सोप्या पद्धतीने होणारी चिकन बिर्याणी म्हणजे चिकन पुलाव. नवीन शिकणारे आणि बॅचलरसाठी अगदीच झटपट होणारी. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण कांदा आणि टोमॅटो उभे कट करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्याकडे असेल ते खडे मसाले सर्व तुम्ही इथे वापरू शकता आणि नसले तरी चालतील, तरीही आपला चिकन पुलाव मस्तच होईल. मी इथे माझ्याकडे जेवढे मसाले होते ते मी इथे वाटीमध्ये घेतले आहे. आता आपण गॅस चालू करूया आणि गॅसवर टोप गरम करायला ठेवूया. टोपामध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवा. तेल गरम झालं की घेतलेले खडा मसाले ॲड करा. मसाले व्यवस्थित परतले की त्यामध्ये कट केलेला कांदा आणि उभी कट केलेली मिरची ॲड करा. हे सर्व साहित्य मीडियम गॅसवर तीन ते चार मिनटं छान असं परतून घ्या. आता एक अर्धी वाटी दही घ्या. दह्यामध्ये एक मोठा चमचा बिर्याणी मसाला ॲड करा. चमच्याने व्यवस्थित मिक्स करा आणि त्यानंतर आपला कांदा परतला का नाही तो चेक करा. त्यानंतर उभे कट केलेले टमाटर ॲड करा. व्यवस्थित मिक्स करा आणि त्यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन ॲड करा. चिकनवर आपण मसाला मिक्स केलेलं दही ॲड करा. छान असं परतून घ्या आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करा. व्यवस्थित परतून घ्या आणि त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करा. पुन्हा एकदा छान असं परतून झाकण ठेवा आणि दहा मिनटं स्लो गॅसवर वाफ घ्या. एक दहा मिनटामध्ये आपले चिकन पन्नास टक्के छान असं शिजेल. चिकन वाफेपर्यंत आपण आता तांदूळ धुवून घेऊया. तुमच्याकडे घरामध्ये जो तांदूळ असेल तुम्ही तो इथे वापरू शकता. जेवढं चिकन असेल त्याच प्रमाणात येथे तांदूळ घ्या. स्वच्छ धुतलेला तांदूळ वाफळलेल्या चिकनमध्ये ॲड करा. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तीन ते चार मिनटं छान असं परता. त्यानंतर एक चार ते पाच ग्लास कोमट पाणी ॲड करा. त्यानंतर मूठभर बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करा. चवीपुरतं मीठ ॲड करा आणि छान अशी उकळी येऊ द्या. आता आपण हा भात एक ऐंशी टक्के शिजून घेऊया. आपला भात ऐंशी टक्के शिजला की गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आणि त्यावर हा टोप ठेवायचा आणि तुम्हाला हवा तो फूड कलर या भातावर स्प्रेड करायचा. मी इथे लाल आणि पिवळा कलर स्प्रेड केला आहे. झाकण ठेवायचं आणि रुचना ठेवून एक दहा मिनटं भाताला छान असा दम घ्यायचा. हे बघा, तयार झाला आपला झटपट चिकन पुलाव. नक्की ट्राय करा.